काय मग हे पहा कशी छानपैकी अशी मोकळी फटफटीत खिचडी आपण तयार केलेली आहे. बोलतात ना की दाणे दाणे पे लिखा है खाने वाले पण ना, ह्या पद्धतीने हे मोकळे असे दाणे दाणे तयार झालेले आहे. तर आज शनिवारी मैत्रिणींनो, तर उपवास आहे आज, का टिफिन नाही, टिफिनला भाजी नाही द्यायची तर खिचडी द्यायची. तर म्हटलं चला तर त्याची रेसिपी तुमच्यासंग शेअर करूया. इथे मी 3-4 बटाटे उकडून पण घेतलेले, दाण्यांचा कूट घेतलेला आहे आणि हिरवी मिरची आहे ना मिक्सरमधून आबडधोबड बारीक करून घेतलेली आहे आणि शाबूस तांदूळ रात्रीच भिजत टाकला होता. तर इथं कढई तापायला ठेवलेली आहे मी, तोपर्यंत बटाट्याचे छानपैकी काप तयार करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये आहे ना गावठी तूप टाकायचं आहे. तुपामुळे आहे ना खिचडी अजून चवदार लागते. तर मी इथे आहे ना तूप ॲड करणार आहे 2 ते 3 चमचे. इथे पाहू शकता तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आहे ना आपण हिरवी मिरची जी करून ठेवलेली आहे ना आबडधोबड, ती याच्यात ॲड करणार आहे आणि छानपैकी त्याचा हिरवटपणा जाईपर्यंत आहे ना परतून घ्यायची आहे. हां, तुपामुळे ना घरात सुगंधच वेगळा सुटतो, पाहू शकता इथे. आता याच्यात आहे ना मी आहे ना बटाटे ॲड करणार आहे, जेणेकरून ती मिरची आहे ना बटाट्याला पण लागेल. हे पहा इथे बटाटे पण टाकलेले आहे त्याच्यात. तर मग आता ते आहे ना आपण परतून परतून घ्यायचे आहे. छानपैकी परतलेलं आहे इथे आपले बटाटे पण. आता याच्यात आहे ना आपण शाबूस तांदूळ ॲड करणार आहे. हे पहा छानपैकी आहे ना थोडंसं पाणी जास्त घालून भिजत ठेवला नाही का मस्तपैकी अजून फुलतो शाबूस तांदूळ. आता हे याच्यात आहे ना चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छानपैकी परतून परतून घ्यायचं आहे. हे पहा बटाटे टाकल्यानंतर मीठ लगेच टाकत नाही मी, कारण आहे ना शाबूस तांदूळ टाकल्यानंतर आहे ना बटाट्याला आहे ना मीठ लागतं, शाबूस तांदूळाला मग मीठ लागत नाही. त्याच्यामुळे शाबूस तांदूळ टाकला की परतून घ्यायचं, मग मीठ ॲड करायचं आणि 2 ते 3 मिनटं छानपैकी झाकण ठेवायचं, एक वाफ येऊन द्यायची. त्याच्यामुळं काय होतं शाबूस तांदूळ अजून फुलतो तो. हे पहा पाहू शकता इथं किती सुंदर असा फुललेला आहे. छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आहे ना आपण दाण्यांचा कूट आहे ना ॲड करणार आहे. पाहू शकता दाण्यांचा कूट पण कसा ॲड करायचा मैत्रिणींनो, शेंगदाणे आहे ना थोडेसे बारीक गॅसवर आहे ना खरपूस भाजून घ्यायचे, मग त्याचा कूट बनवून ठेवायचा, म्हणजे कसं खिचडी अजून चविष्ट लागते आणि कलरसुद्धा खूप छान असा भन्नाट येतो. इथे पाहू शकता थोडासा गुलाबीसर असा कूट शेंगदाण्याचा दिसतोय माझं, एकदम पांढरा फटफटीत दिसत नाही. इथे पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता याच्यावर परत एकदा झाकण ठेवायचं आहे, आपण 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत.
त्याच्यानंतर आहे ना थोडंसं दूध, 2-3 चमचे आहे ना दूध ॲड करायचं आहे. हे पहा, आणि लगेच परतून परतून घ्यायचं आहे. दुधामुळं काय होतं की शावस तांदूळ अजून मावसर होतो आणि छानपैकी अशी खरपूस खिचडी पण लागते. दूध आणि तुपामुळं अजून सुंदर असा खिचडीचा सुगंध पण सुटतो. हे पहा, दूध टाकल्यानंतर परत 2 मिनटं आहे ना आपण झाकण ठेवून द्यायचं आहे परतून घेऊन. आता हे झाकण ठेवून झालेलं आपण काढले. हे पहा, इथे पाहू शकतो की सुंदर असा शावस तांदूळ आपला तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने मैत्रिणींना शावस तांदूळ करा. असं छोट्या छोट्या रेसिपी आवडत असेल ना तर लाईक, शेअर, कमेंट आणि हो फॉलो करायला नक्की विसरू.